विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. जर आपण नगर परिषदेचा पेपर जर दिला असेल तर तुमच्यासाठी हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहेत. पाच मार्च रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर लक्षात घ्या, नगर परिषद प्रशासन संचालनांतर्गत महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गामधील विविध पदे नामनिर्देशाने सरळ सेवा भरण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर आणि नऊ, बावीस, चोवीस नोव्हेंबर रोजी तीन सत्रात घेण्यात आली. त्या अनुषंगाने टी सी एस आयोन कंपनीने संचाल संचालनालयास चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण संवर्गनिहाय याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सामाजिक आणि समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहाय गुणवत्ता यादी स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. तर आता तुम्हाला जर पाहिजे असेल, जेवढे संवर्ग आहे त्यांच्या जर तुम्हाला लिंक पा पाहिजे असेल तर ही जी गुगल ड्राईव्हची लिंक आहे ते आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे DnyanVandana Educator त्यावर आपण टाकली. त्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर लगेचच जॉईन करून घ्या. आणि जेवढेही कोणत्याही संवर्गाला आपण अप्लाय केलं असेल, पाणी पुरवठा झालं किंवा कर निर्धारण प्रशासकीय सेवा, सिव्हिल सर्व्हिसेस किंवा इतर, आपण विद्यार्थी मित्रांनो लिस्ट बघू शकता. आता या ठिकाणी मी विद्यार्थी मित्रांनो सिव्हिल इंजिनिअरिंग जे सर्व्हिसेस आहे त्याची लिंक ओपन केली. आपण या ठिकाणी बघू शकता सिरियल नंबर एक नंबरला कोण आहे या ठिकाणी प्रतीक वैराट. पेपर एकमध्ये एकशे दोन पॉईंट पाच मार्क, पेपर एकमध्ये नॉर्मलायझेशन नंतर एकशे दहा मार्क झाले. पेपर दोनला बावन्न पॉईंट पाच मार्क होते, नॉर्मलायझेशन नंतर छप्पन्न मार्क, एकूण एकशे सहासष्ट मार्क आले. म्हणजे या ठिकाणी तुम्ही काय म्हणू शकता, ही गुणवत्ता यादी ज्याला सगळ्यात जास्त मार्क पडले तो वरती, म्हणजे आपला रँक किती ते तुम्ही बघून घ्या. परंतु नंतर कॅटेगरी वाईज जी यादी असेल ती स्वतंत्ररित्या ते विद्यार्थी मित्रांनो जाहीर करणार आहे. जर तुम्हाला ह्या लिंक पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे DnyanVandana Educator त्याला जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी मी या पी डी एफ फाईल टाकणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.